शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, भूमीने पोलिसांना बोलावलेलं असतं. त्याच वेळेला पोलीस आकाशला बाहेर बोलवत असतात. आकाश म्हणतो की काय झालंय साहेब? तेव्हा ते म्हणतात की ये बाहेर ये, जरा बोलायचंय तुझ्याशी. त्याच वेळेला आकाश भूमीकडे बघायला लागतो. त्याला समजतं की भूमीने त्याला पूर्णपणे फसवलेलं आहे. आकाश बाहेर येतो तेव्हा तो म्हणतो की साहेब नमस्कार. तेव्हा पोलीस म्हणतात की ते तुमचं नमस्कार विमस्कार जरा बाजूला राहू दे आणि मला सांगा तुम्ही या मुलीची छेड का काढताय आणि दिसायला तर बऱ्या घरातले दिसताय तुम्ही, मग तुम्ही छेड वगैरे कशाला काढताय? तेव्हा लगेच आकाश भूमीकडे धाव घेत म्हणतो की अगं भूमी, मी तुझी छेड काढतोय का? मी तर तुला लिफ्ट देत होतो, ती सांग ना त्यांना. तेव्हा भूमी म्हणते की अहो साहेब, आजकाल ना ही मुलं अशीच म्हणतात, लिफ्ट देतो वगैरे आणि नंतर छेड काढायला लागतात. तेव्हा आता ती मुद्दामच नाटकं करून आकाशची कंप्लेंट पोलिसांकडे करायला लागत असते. तेव्हा आकाश तिच्याकडे बघत म्हणतो की अहो नाही साहेब, गैरसमज होतोय तुमचा काहीतरी आणि आम्ही एकमेकांना ओळखतो, आम्ही काही अनोळखी नाही आहोत. तेव्हा भूमी म्हणते की काय, आपण ओळखतो एकमेकांना? मी तर तुला ओळखत नाही, तू मला ओळखत असशील पण मी पण नाही ओळखत. हे बघा इन्स्पेक्टर साहेब, मी सांगतो तुम्हाला काय झालंय ते. ही आहे ना भूमी आहे आणि या भूमीला मी ओळखतो. माझे भाऊ आहेत ना, त्यांची ही मेहुणी आहे. खरं तर माझे दोन दोन भावांची ही मेहुणी आहे आणि हिच्या दोन्ही बहिणींचं माझ्या घरात लग्न झालं आहे. तेव्हा भूमी त्याच्याकडे बघत राहते आणि म्हणते की साहेब हे बघा, हा मी असं काही म्हणालेले नाही आणि मी ह्याला ओळखत नाही, हा उगीचच आपल्या काहीतरी स्टोरी रचतोय आणि सांगतोय तुम्हाला, मी नाही ओळखत याला आणि हा तर माझी छेड काढायला लागलाय म्हणूनच मी तुम्हाला बोलावून घेतलं. तेव्हा मग आकाश म्हणतो की काय भूमी, तू कंप्लेंट केली आहेस का माझ्या विरोधामध्ये? आणि खरंच तू खरं सांग ना, उगीचच त्यांना मस्करी वाटायला नको आणि प्लीज ही मस्करी बंद कर. साहेब जरा मला बघू दे ना, हिच्याशी बोलायचं आहे मला, मी समजवतो हिला, असं म्हणून ती बाजूला येतात. तेव्हा साहेब म्हणतात की हे बघा, याच्या गाडीमध्ये संशयास्पद काही दिसतंय का ते बघा. भूमीला आकाश म्हणतो की काय मस्करी चालवलीस तू ही, प्लीज सांग नाही तर ते मला घेऊन जातील. तेव्हा ती म्हणते की मी त्याच्यासाठीच तर त्यांना बोलावलंय. आकाश म्हणतो की तू बोलवलेस म्हणजे पोलिसांना? ती म्हणते की हो, मीच बोलावलंय त्यांना. आणि लक्षात ठेव, इथून पुढे जर तू आपल्या नात्याचा फायदा घेऊन काहीही पुढे संबंध वाढवण्याचा विचार केलेस ना तर माझ्या इतकी वाईट मीच असेन. आणि तितक्यातच तिला फोन येतो आणि फोन आल्यावर गंगाधर काकांना ती म्हणते की हो मी येतच आहे, काय आहे ना रस्त्यात मध्ये जरा एका बोका आडवा आला होता म्हणूनच मला प्रॉब्लेम झाला आहे, येते मी थोड्याच वेळात. आता इन्स्पेक्टर साहेबांना भूमी आवाज देऊन म्हणते की साहेब याला घेऊन जा, खरं तर माझा याच्याशी काही संबंध नाही आहे, मी तुम्हाला फोन करून कळवलं आहे ना, हा उगीचच मला त्रास देण्याचा प्रयत्न करतोय आणि हो आणि बघा याने पुन्हा मला कधी त्रास देऊ नये भविष्यामध्ये. तेव्हा इन्स्पेक्टर म्हणतात की मॅडम तुम्ही काळजी नको करू, तुम्ही जा, खरं तर तुमच्याच काय हा माणूस कोणाची छेड काढण्याच्या लायकीचा राहणार नाही, आता त्याला मी लॉकअपमध्येच घेऊन जातो. तेव्हा मग भूमी म्हणते की हो साहेब असंच करा, असं म्हणून ती निघून जाते. आकाश तिच्या मागे मागे जाणार तोवरच इन्स्पेक्टर साहेब त्याचा हात धरून त्याला मागे खेचत म्हणतात की इकडे थांब, काही गरज नाही आहे तिथे जाण्याची, आता तुझी व्यवस्था मी करतो.
तेव्हा मग तो म्हणतो की म्हणजे इन्स्पेक्टर साहेब तुम्ही खरे पोलीस आहात का? तेव्हा तो म्हणतो की हो, मी खरा पोलीस आहे आणि खरं खरं मी तुला जेलमध्ये टाकणार आहे असं म्हणून आता पोलीस त्याच्यावर हसायला लागतात. आता लगेचच पुढे हे ऐकल्यावर तो म्हणतो की साहेब मी खरंच सांगते तुम्हाला, मी असं काहीही केलेलं नाही, मी हिला ओळखतो. आता मी तुम्हाला कसं संधी एक्सप्लेन करू मला कळत नाही आहे. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब त्याची कॉलर धरून म्हणतात की चला रे, टाका याला आत. भूमी पुढे चालत चालत येते आणि चालत आल्यानंतर ती विचार करू लागते की आकाशच्या बाबतीत मी काही चुकीचं तर नाही ना वागले, मी जरा जास्तच हार्श वागली आहे का? नाही म्हणजे अगदीच पोलिसांना वगैरे बोलवलं म्हणूनच विचार करते मी, पोलीस त्याला उगीचच अरेस्ट करतील, त्याला एकदा आणखी समज देऊन सोडून द्यायला हवं होतं का मी? मी जास्त तर टोकाचं पाऊल नाही ना उचललं. खरं तर ते मनूचा धीर आहे म्हणून मी विचार करते. तितक्यातच तिच्या मोबाईलवर एक व्हिडिओ येतो. अननोन नंबरवरून व्हिडिओ पाहून ती म्हणते की हा कोणी पाठवला असेल? तर तिथे आकाश भूमीच्या सायकलला पंक्चर करतानाची व्हिडिओ असते. तेव्हा भूमी म्हणते की अच्छा, म्हणजे हे सगळं सकाळपासून जे प्रकरण चाललंय ते आकाश करतोय आणि माझ्यासाठी पुढे पुढे करून तो माझ्या गुडबुक्समध्ये येऊ पाहतोय. नाही, हे सगळं सहजासहजी मी होऊ देणार नाही. बरं झालं एका वेळेस मी त्याला अरेस्ट करायला लावली ते. खरं तर माझा निर्णय बदलत होता पण नाही, आता तर वाटतंय की त्याला पोलिसांच्या हवाली केलं तेच बरं केलं. आणि ही व्यक्ती कोण असेल जिने मला हा व्हिडिओ पाठवला? ती व्यक्ती माझी हितचिंतक असेल की आकाशची शत्रू असेल? नेमकं हे सगळं काय आहे मला कळत नाहीये. पण हा व्हिडिओ माझ्या हाती लागलाय याचा शोध तर मला घेतलाच पाहिजे की हे सगळं कोण करत आहे, त्यावर मला स्वस्थ बसता कामा नये असा भूमी आता विचार करते आणि त्यानंतर पुन्हा ती रस्त्याने चालू लागते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की इकडे रागिनी ही मोबाईलमध्ये तो व्हिडिओ बघत असते. तो व्हिडिओ बघताना ती खुश होऊन म्हणते की लवकर निजे लवकर उठे त्यासी धनसंपदा लाभे. बघितलंस का काय झाले ते? मी तुला जे काम दिले अत्यंत चोख केलंस तू. तू माझ्यावर चिडत होतीस ना की मी तुला मॉर्निंग वॉकला पाठवलं, बघितलंस तुला मॉर्निंग वॉकला पाठवण्याचा किती मोठा परिणाम झालाय ते. तुला हा व्हिडिओ तरी हाती लागलाय ना आकाशचा. तेव्हा ती चिडतच म्हणत असते की लक्षात ठेव, मी जे कधी तुला सांगते ना अगदी योग्य सांगत असते, म्हणून माझं ऐकत जा तू. तेव्हा पौर्णिमा म्हणते की पण आई तुम्हाला कसं माहीत होतं की आकाश असं सगळं काहीतरी करणार आहे? तेव्हा ती म्हणते की हे बघा, घरातलं कोण काय आहे ना, कोण कसा विचार करेल या सगळ्यांना घोळून प्यायली ही रागिनी. आणि आत्ता तुझ्याकडे मी बघत नसले तरी तुझा चेहरा वाकडा झाला होता हेही मला समजलं. लगेच रागिणी चेहरा बदलते आणि म्हणते की हे बघ, काही झालं तरीही प्रत्येकाच्या चेहऱ्यावरचे हावभाव, प्रत्येकाच्या मनात काय चाललंय ना हे चांगलंच ओळखून असते मी, लक्षात ठेव. आणि आकाशचं आणि अथर्वचं बोलणं मी कालच ऐकलं होतं. आकाशने अथर्वसोबत प्लॅनिंग केलं होतं. तेव्हा हे ऐकून पौर्णिमा खुश होते आणि रागिणी म्हणते की आकाशचं कोणतेही प्लॅनिंग सक्सेसफुल होऊ द्यायचं नाही हे मी ठरवलंच होतं, म्हणूनच मी तुला सकाळी मॉर्निंग वॉकला पाठवलं. लक्षात ठेव, या सगळ्या गोष्टी या डोक्यात विचार करूनच ही चालते. आणि ती म्हणते की हो आई, मी तुमची साथ देईन, या सगळ्यामध्ये मदत करेनच मी तुमची. तेव्हा ती म्हणते की करेन मदत, करावीच लागेल तुला, त्याशिवाय तुझ्याकडे काही पर्याय नाही ना पौर्णिमा, नाहीतर अभिजितला आणि तुला या घराच्या बाहेर जावं लागेल. तेव्हा लक्षात ठेवा, मी काही तुमची मदत करायला येणार नाही. आकाश तुम्हाला घराबाहेर काढत असेल त्याच्यावर मी काहीही बोलणार नाही मध्ये. आणि कसं आहे, स्वतःचं डोकं नाही चालवायचं, एकतर आपलं डो डोकं कसं आहे जिरा गोळीसारखं, म्हणूनच तेवढंच चालवायचं, बाकी मी सांगेन तेच करायचं. तेव्हा हे ऐकून पौर्णिमाला राग येतो. ती सिम कार्ड पौर्णिमाच्या हातात देते आणि निघून जाते. तेव्हा पौर्णिमा म्हणते की माझी अक्कल काढायला निघाली आहे का ही रागिणी पटवर्धन? आता बघ, हा कोल्हाच तुझ्यासारख्या सिंहाला कसा भारी पडतो ते. खरं तर ही कोल्हीन तुझ्यासारख्या सिंहिणीला कशी भारी पडते ना तेच बघ. आता पौर्णिमाला तू कमी समजण्याचा प्रयत्न केलास, मला जिरागोळी म्हणते का? आता ही जिरागोळी तुझ्या डोक्याला कशी झिंझिणे आणते ना तेच बघ. असं म्हणून ती आता रागाने जाणाऱ्या रागिणीकडे बघत असते. तर सिम कार्ड स्वतःच्या हाताशी धरतच ती काहीतरी विचार करते. तर इथे पोलिसांकडे आकाश विनवणी करत असतो की प्लीज साहेब मला सोडा, मी तुम्हाला सांगतोय ना मी काहीही केलेलं नाही आहे, ती भूमी आहे, मी तिला ओळखतो आणि माझं नाव आकाश महाजन आहे, आकाश महाजन. तेव्हा मग आता इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की हा आकाश महाजन आहे रे, ह्याला बाहेर काढा आणि त्यानंतर ह्याच्यावर तीनशे चारची कंप्लेंट ठोका. तेव्हा मग आता आकाश म्हणतो की साहेब अहो असं नका करू, माझ्यावर कोणतीही कंप्लेंट आणि केस टाकू नका प्लीज, मी सांगतो ना तुम्हाला, माझं नाव आकाश महाजन आहे, मी तुम्हाला सगळं सांगायला तयार आहे. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब उठून येतात आणि म्हणतात की मग काय आकाश महाजन आहेस, मग तुझी काय आरती करू का मी? तू कोणीही असशील, पोरीला छेड काढतोस, हे करताना तुला अक्कल नाही आली का? कुठल्याही पोरीची छेड काढताना विचार करायचा होतास ना. तेव्हा तो म्हणतो की साहेब मी जी छेड काढली आहे ना ती कुठली अनोळखी मुलगी नव्हती, ती माझी बायको आहे. तेव्हा पोलीस म्हणतात की किती सरफीर आहेस रे तू, आता ज्या मुलीची छेड काढत होतास तिला सांगतोयस की ती स्वतःची बायको आहे म्हणून, हे असं कसं असेल, तिने काही मान्यच केलं नाही तर. तेव्हा आकाश म्हणतो की नाही साहेब, हे बघा माझ्याकडे पुरावा आहे. तेव्हा तो हातातलं तो काळा दोरा दाखवून म्हणतो की हे मंगळसूत्र आहे. तेव्हा पोलीस म्हणतात की काय मंगळसूत्र, अरे हा तर का साधा काळा धागा आहे आणि तुमच्यात काय हातात मंगळसूत्र घालतात काय पुरुष? तेव्हा तो म्हणतो की नाही साहेब, हातात नाही घालत मंगळसूत्र, आणि म्हणजे आमच्यात असं नाही, माझ्यात घालतात, मी करतो हे सगळं आणि माझं तिच्याशी लग्न झालंय तेव्हा तिने माझ्या हातात हा दोरा बांधला आहे. इन्स्पेक्टर म्हणतात की खरंच मला तर वाटतंय ना की तुझ्या डोक्यावर परिणाम झालेला आहे, तू खरंच कोणीही नाही आहेस तर तू तिची छेड काढणार आहेस, मवाली आहेस म्हणून गपचूप आतमध्ये राहा. तेव्हा मग आता माधवराव येतात आणि म्हणतात की खरं सांगतायत ते. पोलीस इन्स्पेक्टर म्हणतात की आता तुम्ही कोण आहात, या मवाल्याला सोडवायला आलात की काय? तेव्हा लगेच पुढे माधवराव म्हणतात की नाही, ते मवाली नाही आहेत, ते माझे जावई आहेत.
हे ऐकल्यावर पोलीस बघतच राहतात. त्यानंतर मग तो म्हणतो की भूमी देसाई यांना ही माझी मुलगी आहे आणि हवे तर तसे पुरावेही आणलेत आम्ही. मग भूमीच्या आणि आकाशच्या लग्नाचा अल्बम पोलिसांना प्रशांत दाखवतो आणि तो लग्नाचा अल्बम पोलीस बघतात, त्यांचे गैरसमज देखील दूर झालेले असतात. त्यानंतर आता कॅफेमध्ये सगळेजण बसलेले असतात. माधवराव चेहरा बारीक करतात आणि म्हणतात की खरं तर आकाशराव, तुमच्याकडून ही अशी अपेक्षा नव्हती की तुम्ही असं काहीतरी करू शकताय. आज चक्क तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये जावं लागलं म्हणजे तुम्ही नक्कीच काहीतरी केलं असेल ना. तेव्हा आता आकाश म्हणतो की बाबा खरंच मला माफ करा, मी चुकलोय खरं तर, आणि पुन्हा अशी चूक माझ्याकडून नाही होणार. माझ्यामुळे तुम्हाला पोलीस स्टेशनला यावं लागलं ना आज, खरंच तुम्हाला त्रास झाला असेल, मला माफ करा. त्याच वेळेला आता माधवराव आणि बाकीचे सगळे हसायला लागतात. माधवराव म्हणतात की काय आकाशराव तुम्ही, अथर्व, मानसी, त्याचप्रमाणे प्रशांत, माधव सगळे हसायला लागतात. तेव्हा आकाश म्हणतो की काय बाबा तुम्ही का हसताय? तेव्हा आता ते म्हणतात की अरे तुम्ही पण ना, आम्ही मस्तच ॲक्टिंग केली म्हणजे. खरं तर या सगळ्यामध्ये आम्हाला हसायला येत आहे का, कारण आज भूमीने बघा ना काय केलं, आज चक्क भूमीने पोलीस कंप्लेंट केली. तेव्हा मग आकाश म्हणतो की हो ना, भूमीचा हा चेहरा मला किती दिवसाने पाहायला मिळाला. खरं तर आपण भूमीला वेगळी समजत होतो, पण तिच्यातही एक लहान मूल दडलेलं आहे मला समजलं. कशी नौटंकी करत होती ती, अगदी ड्रामा करून दाखवत होती पोलिसांसमोर लहान मुलीसारखी. आज खरं तर मी तिच्या पुन्हा नव्याने प्रेमात पडलोय, कारण तिने जी काही ॲक्टिंग केली ना ती कमालच होती आणि तिच्यातलं लहान मूल पुन्हा एकदा जागं झालेलं दिसलं मला आज. तेव्हा माधवराव म्हणतात की हो, कसं आहे ना, भूमी तर लहानपणापासून अशीच खट्याळच होती, पण काही वर्षानंतर तिच्यावर जबाबदाऱ्यांचं ओझं येत गेलं म्हणून तिला अकाली प्रौढत्व आल्यासारखं झालं. पण आता कधीकधी ती अशी वागते हे ऐकून मला आनंद झाला आणि आज भूमीचं हे वागणं बघून मला कळलं की भूमीचं एक लहान मूल आज या रूपाने बाहेर पडलं. तेव्हा मानसी म्हणते की खरंच, पण हे सगळं ना खूप कठीण जाणार आहे हा जीजू. भूमिताई माझी कडक आहे, ती काय इतक्यात मान्य करणार नाही. तेव्हा आकाश म्हणतो की हो, ते तर समजलंयच गं मला की भूमी काही इतक्यात मला नमणार नाही आणि आता आमची भेट कशी घडून यायची आणि रोज रोज हे कारणही वापरून चालणार नाही हे पण मला समजलंय. आता रोज कशी भेट घडून आणायची हा तर मोठाच प्रश्न आहे. तेव्हा मग मानसी म्हणते की हो खरंच काय करावं हाच प्रश्न आहे. तेव्हा आकाश म्हणतो की मला एक आयडिया सुचलेली आहे आणि आकाश ती आयडिया आता सगळ्यांना बोलून दाखवत असतो. सगळेजण ती आयडिया ऐकत असतात आणि त्यानंतर मग आकाश म्हणतो की असं काहीतरी केलं पाहिजे जेणेकरून मी आणि भूमी एकाच छताखाली राहिलो पाहिजे. तेव्हा माधवराव म्हणतात की हे पण कसं शक्य होईल आणि कशा प्रकारे. त्याच वेळेला आकाश सगळ्यांना समजवतो.
प्रशांत म्हणतो की मला तर या सगळ्याचं टेन्शन आलं आहे, ताई कशी वागेल याचं. तेव्हा आता आकाश म्हणतो की खरंच हे सगळं करताना तुम्हाला त्रास होणार आहे मला माहिती आहे, थोडंफार का होईना प्रत्येकाला माझा या गोष्टीमुळे त्रास होतच आहे, पण काय करणार, आपल्याला भूमीला हे सगळं लक्षात आणून द्यायचं आहे म्हटल्यावरती काहीतरी केलंच पाहिजे असं आकाश सगळ्यांना सांगतो. आणि आकाशने सांगितलेला प्लॅन हा सगळ्यांना पटतो आणि सगळेजण आकाशला त्या प्लॅनला होकार देतात आणि खुश असतात. माधवरावही आता म्हणतात की ठीक आहे आकाशराव, तुम्ही जसं म्हणताय तसं आता आपण करून बघू. पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की गंगाधर रावांच्या इथला दुकानदार म्हणतो की हे दुकान आता तुमचं राहिलं नाही, हे दुकान विकत आहेत. तेव्हा गंगाधर काका देखील भूमीला म्हणतात की सॉरी बाळा, हे दुकान आता आपलं राहिलं नाही, आपण इथे आता काम करू शकत नाही. हे ऐकून भूमीला वाईट वाटतं. त्यानंतर मग आता आकाशला भानुशाली वकील म्हणत असतात की मला भूमी मॅडमने अप्रोच केलेला आहे आणि त्यांनी तुमच्यावर लीगल कारवाई करायला सांगितली आहे. हे ऐकल्यावर आकाशला धक्का बसतो. अशाच अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की.